नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये.
आणि मी श्रुती.
आणि हा ही पिल्लू आहे बरं का. पिल्लू, आम्ही तिला पिल्लूच म्हणतो. ती म्हणते, मम्मी मला पिल्लू कशाला म्हणते, मी मोठी झाली आहे. पण तुम्ही सांगा, मुलं किती मोठे झाले तरी आईवडिलांसाठी छोटेच असतात ना. तसं हे आमचं पिल्लू म्हणजे श्रुती. तर आम्ही आज चाललो आहे बाहेर जेवायला. तर चला आमच्यासोबत, आम्ही कुठे चाललो आहे बघायला.
Bye. So hi guys, here we go. तर आम्ही चाललोय. मी एवढी काळी दिसत का नाही आहे? काळी का झाली मी एवढी? हां.
कर बंद.
झाली मी गोरी. तर आम्ही चाललोय. लाईट बंद होती म्हणून मी दिसत नव्हती. तर मी ते फ्रंट सीटला बसली आहे, माझ्या दादा बसलाय. से दादा, हाय.
हॅलो.
आणि मागे बसले मम्मी पप्पा. हॅलो पप्पा, तुम्ही मागे का बसले आज?
मी मागं असं बसलो का बुवा माझ्या बायकोपाशी आपल्या
अगं बाई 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 बाई.
बसावं. आणि बिल भरणारे जे असतात ते मोठे माणसं असतात, ते पुढे बसतात.
असं काही नाही, बिल कोणी भरो, काही भरो, मान तुमचा हे मोठं फ्रंट सीट कायम तुम्हीच बसायचं. कोणी काही हो, कोणी मोठं नसतं, तुम्हीच काय
कोणी भरवायचं अजून ठरलेलं नाही आहे. आता आम्ही चाललोय बाहेर जेवायला. तर कुठे चाललो तुम्हाला पण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिल्लू आलाय, मग काहीतरी स्पेशल जरा. मग आम्ही आज बाहेर जेवायला चाललोय.
स्पेशल बिशल काही नाही, मला खाऊशी वाटलं म्हणून आम्ही चाललोय. ओके, सो फॉर्मॅलिटी बंद करा. बाय. इथे आम्ही गाडीला पेट्रोल भरलं, नंतर आम्ही निघालो तिकडे जायचं तिकडे. बाहेरच बसायचं का मध्ये?
बाहेर कुठे आहे बसायला?
ते घर समोर लावून आहे तिथं नाही. तर आम्ही या ठिकाणी आलो आहे मोर्या हॉटेलला. हे सिन्नरमध्ये डुबेरे नाक्यावर हॉटेल नवीनच आहे. सो वाटलो की just let's try की how it is. ती बिल्डिंग पण फार छान आहे. झाडांना छान लाईटिंग केलं आहे. लाईटिंग पण खूप मस्त वाटत आहे. रोडवरच हे हॉटेल आहे, त्यामुळे रहदारी चालू असते, पण उशीर झाल्यामुळे सध्या रहदारी कमी आहे. नवीनच हॉटेल आहे, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण नवीनच आहे म्हणून एक्सप्लोर करून म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आलो. आणि दादा बहिणीसोबत बोलताय. दादा, तुमचं काही म्हणणं आहे का?
कशाबद्दल?
आम्ही आलो याबद्दल.
नाही, काहीच म्हणणं नाही. या, जेवण करा मस्त ते बिल वगैरे भरा, काहीच प्रॉब्लेम नाही. आम्हाला पण पोटभर जेवू द्या.
ठीक आहे, चालेल.
मी रोहिणीला फोन लावतो, तिची तब्येत कशी विचारून घेतो ना. ती आजारी. हॅलो, शूटिंग माझी काही माझी. हां हां, हॅलो, रामकृष्ण हरी. काही नाही, मी ना इकडे आलो होतो बाहेर, म्हणलं फोन करू. आम्ही ना जेवण करायला आलो इकडं हॉटेलला.
शालीमार अच्छी है क्या उसकी टेस्ट?
स्पाइसी मीडियम आएगा, कोई स्पाइसी ज़्यादा से दूसरा डिश बोलता हूँ.
पनीर शालीमार घ्यायचं का मग? पनीर शालीमार घ्यायचं. पनीर शालीमार और काजू मसाला दे दो.
आणि हे घे, नान घ्या, बटर नान.
मला तर ते नान आवडतच नाही.
मग तुम्ही रोटी घ्या.
आता हॉटेल मोर्यामध्ये आलेले आहो आम्ही. यांच्या मित्राचंच आहे हे हॉटेल. तर आम्ही इथे फर्स्ट टाईम आलो आहे. तर आता बघू इथली टेस्ट कशी आहे, तुम्हाला सांगते मी. तर हे बघा, श्रुतीनं तिच्या पप्पांनी मस्त मसाला पापड ऑर्डर केली आणि ते खात आहे मस्त बिसलरीची बॉटल. पिल्लू, ऑर्डर दिली का? काय काय ऑर्डर दिली?
तुला काय आलं बघा.
बरं बरं, चालेल चालेल. तेरस पण आला आहे. तर स्टार्टरला आम्ही मसाला पापड ऑर्डर केली आहे. आणि आता हे बघा, छान आहे हॉटेलमध्ये स्वच्छता, क्लीननेस व्यवस्थित आहे. नवीनच झालं आहे ही हॉटेल सिन्नरमध्ये.
हाँ, सबको तो फिर मेरा कोई बटर ना.
इसको ना.
आमची ऑर्डर आली आता. वेटर सर्व करतोय सर्वांना.
तू 1.5 वर्ष आणली ना, तू स्टँडर्ड होती बरं का. तू आल्यावर लगेच म्हणली.
मी मस्त काजू मसाला, पनीर शालीमार, बटर रोटी ऑर्डर केली आहे. मसाला पापड घेतला होता स्टार्टरला.
शूटिंग करू.
सर्वांचं वाढून झालं आहे आता मस्तपैकी आणि आता मी छान जेवण करतो. तर हे बघा, हॉटेल एकदम मस्त आहे, स्वच्छता आहे खूप तिथे. आणि आमचे नातेवाईक आहे आणि यांचे मित्र अमोल शिंदे नाव त्यांचं. त्यांचं हे हॉटेल असल्यामुळे त्यांनी आम्हाला पूर्ण सर्व शूटिंग पण दाखवलं आहे. बघा, त्यांनी किचनमध्ये पण शूटिंग करू दिलं, नाही तर शक्यतो हॉटेलवाले किचनमध्ये शूटिंग नाही करू देत, परंतु नातेवाईक आणि मित्र असल्यामुळे त्यांनी आम्हाला सर्व छान शूट दाखवलं आहे. बघा, किचनमध्ये किती क्लीननेस आहे, तुम्ही बघू शकता.
आणि तिथल्या स्टाफनी पण आम्हाला भरपूर कॉपरेट केलं शूटिंगसाठी आणि त्यांना छान वाटत होतं आम्ही त्यांचे शूट घेत होतो. तर ते बघा, सर्व वेटर्स वगैरे आहे इथे. आणि इथल्या स्टाफनी पण भरपूर हायजीन्स मेंटेन केलेले. केसांमध्ये त्यांनी बघा कॅप घातलं आहे, म्हणजे जेणेकरून त्यांचे केस अन्नामध्ये पडू नये. तर सर्व म्हणजे हे जे स्वयंपाकी आहे, वाढणं म्हणजे स्वयंपाक करणारे, त्यांनी छान कॅप डोक्यामध्ये घातलेलं आहे प्लॅस्टिकच्या. आणि मस्त भरपूर मोठं असं हे हॉटेल आहे, तर तुम्ही पण एकदा नक्की जा. आणि पिल्लूचं जेवण झालं होतं, पण माझं जेवण चालू होतं, अजून मला वेळ लागतो जरा. तर हॉटेलमध्ये मला मम्मीची मैत्रीण भेटली आणि त्यांनी मला बरोबर ओळखलं. मावशी, काय नाव आहे तुमचं? मोरकर. तर मम्मीच्या मैत्रिणी ह्या आणि हे बघा त्यांचा मुलगा. Thank you. आमचे छान जेवण झाले आणि जेवण झाल्यानंतर हे बघा, आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम ऑर्डर केलेलं आहे. तर कुठला फ्लेवर घेतला आहे पिल्लू हे?
पिस्ता आहे आणि व्हॅनिला.
पिस्ता आणि व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम आम्ही ऑर्डर केले. आता आम्ही सगळे आईस्क्रीमचा एन्जॉय घेतो.
मम्मी, तुला कोणता घ्यायचं का?
जो तुला आवडेल तो तुला घे, मला राहू दे.
नाही, बघ ना, तुला जो नाही आवडणार तो दे मला.
तसं काही नाही बेटा, तुला जो घ्यायचा तो.
घे घे, तुला एक काम करते.
तर आमच्यासोबत तुम्हाला रोहिणी आणि गिरिजा नाही दिसली, कारण रोहिणी माहेरी गेलेली आहे, तिची तब्येत बरी नाही आहे. गिरिजा पण तिच्यासोबत आहे, त्यामुळं त्या दोघी आमच्यासोबत नाही आहे. तर आम्हाला त्यांची भरपूर आठवण आली, पण आता ती माहेरी आहे ना.
एक लोन एक फोन.
श्रुती, आता उभं कर, उभं
तर आता आमचं तू कर शूटिंग कर.
उभं स्क्रीन कर.
आमचं बिल आलं आहे. तर आमची बिलची पद्धत बघा कशी, आम्ही कसं पेमेंट करतो. आता आम्ही चौघांचे बिल मोबाईल ठेवले आणि हे बिल आलेले आहे. आता वेटर एक एक मोबाईल लिहिलो ये लिया. तर वेटरनी तेरसचा मोबाईल घेतला.
तेच आहे.
आता पेमेंट तेरस करणार. आणि अशा प्रकारे तेरसचा मोबाईल उचलल्यामुळं तेरसनी बिल भरलं आणि आम्ही आता बाहेर आलो हॉटेलच्या.
आमची जेवणं वगैरे झाली, छान होती टेस्ट. भाज्या पण मस्त होत्या आणि रोट्या पण छान होत्या आणि क्वांटिटी पण चांगली दिली होती. आणि आम्ही आता हॉटेलच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्यावर कोण भेटलं बघा मला. हॉटेलचे मालक आतिश गवळी आणि तुमच्यासोबत तुमचे पार्टनर कोण आहे?
अमोल शिंदे.
हां, अमोल शिंदे, ते आमच्या साहेबांचे मित्र आहे. आम्ही हॉटेलला आलो होतो आज भेट द्यायला, तो खूप छान वाटलं. आणि तुमचं सर्व शूट आम्ही घेतलं आहे आमच्या यूट्यूब चॅनलला आपली शुभांगीला. तर आमच्या आपली शुभांगी बघा आणि लाईक करा.
बाकी सगळं व्यवस्थित?
हो, छान. आणि ते अमोल शिंदे यांचे मित्र आहे.
हो, मागे.
आमच्या हा सब.
थांबा थांबा.
तर आम्ही छान जेवण केले, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि निघालो आता आम्ही घरी.
Bye bye.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला ना? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, नाही शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night. Shruti पण गुड नाईट करते. Shruti, good night.
Bye bye, good night. झोपून घ्या, एवढं वेळ मोबाईल बघू नका.
नाही ना, आपलं व्हिडिओ बघताय, बघा हो, बघा. बाय.